दंडवत हो. अनंत ब्रह्मांड नायक पूर्ण परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या श्रीचरणी नमन करून आपल्या या स्मृतिस्थळ निरूपणाला पुन्हा एकदा सुरुवात करतोय. एकशे पन्नास स्मृत्या झालेल्या आहेत आणि आपण आज एकशे एकावन्न एकावन्नवी स्मृती बघणार आहोत, जी खूप महत्त्वपूर्ण आहे. ती महत्त्वपूर्ण याच्यासाठी आहे की अनुसरण घेतल्यानंतर नेमकं काय करायला हवं याचा कुठेतरी बोध देणारी आहे ही स्मृती. पाठक सुतागमनी पाठक ज्ञान करणे. पाठक सुतागमनी, पाठक नावाचे एक अनुसरलेले साधक, त्यांचे सुत म्हणजे मुलगा, आगमनी म्हणजे आल्यानंतर, पाठक ज्ञान करणे, पाठक कुठं आहेत, कोण्या गावाला आहेत याचं ज्ञान केलं म्हणजे भट्टोबासांनी सांगितलं. एकू वेळ सेई गावीचा पाठकी भटापासी भिक्षा केली. एक वेळेला शेगावच्या पाठकांनी, पाठक हे त्यांचं नाव आहे, शेगावच्या पाठकांनी भट्टोबासांजवळ दीक्षा घेतली, अनुसरण घेतलं. मग विदेशी अटना गेले. मग अटन विजन करण्यासाठी ते निघून गेले. कुणीकडे गेलते तर ऐसे मेघंकर प्रांता येऊते, मेहकर लोणारच्या बाजूला गेलेले होते. तव से गावीचा अधिकारी ऐकिले. पाठक त्यांनी संसाराचा त्याग करून अनुसरण संन्यास घेतलेला आहे असं शेगावचा जो अधिकारी होता त्याने ऐकलं. जे पाठकी भिक्षा केली तयावरी तयाच्या पुत्रासी तयाची वृत्ती न पाळीतीची. त्यांना जी काही पेन्शन मिळत होती, वृत्ती मिळत होती, ती त्या अधिकाऱ्याने देणं बंद केलं. तेही त्या ते म्हणतले, त्या अधिकाऱ्याने पाठकांच्या मुलाला सांगितलं, जाये त्या ते घेऊन ये मग पाळुनी. तू जा, त्यांना घेऊन ये. त्यांना घेऊन आला, त्यांनी द्यायला सांगितलं तर पाळुनी म्हणजे आम्ही पालन करू, ती वृत्ती, ती पेन्शन, आजच्या भाषेमध्ये ती पेन्शन कंटिन्यू नेहमी देत राहू. ते हो का म्हणून निंबियासी आले. त्यांच्या मुलाने होकार दिला आणि तो तसाच भट्टोबासांकडे अनुसरण घेतलेला आहे म्हणून निंब्याला आला.
अवघी व्यवस्था भटोबासा पासी सांगितली. सर्व घडलेली घटना भटोबासांजवळ सांगितली की माझे वडील आपल्याकडे अनुसरलेले आहेत आणि त्यांना जी वृत्ती मिळत होती ती शेगावच्या अधिकाऱ्याने बंद केलेली आहे आणि त्यानं सांगितलेलं आहे की त्यांना माझ्याकडे घेऊन ये, जर ते आले तर मी पुन्हा त्यांना देईन. भट तरी भटो तया ते पाठवावे. तो भटोबासांना म्हणतो तर माझी अशी विनंती आहे की त्यांना एक वेळेला माझ्याकडे माझ्यासोबत माझ्या घरी गावाला पाठवावे. भटोबासी म्हणितले, यावर भटोबास म्हणाले, जा ते लोणारी अनुष्ठान करीत असती. तुम्हाला त्यांना जर घेऊन जायचं आहे तर तुम्ही लोणारला जा. लोणारला ते अनुष्ठान म्हणजे अटन विजन, ज्ञान साधना, ध्यान साधना, स्मरण, वचन प्रतिपालन करत आहेत. तैसेची ते लोणारा आले. तिथून त्यांचा तो मुलगा तसाच लोणारला आला. भेटी झाली, दोघांची भेटी झाली. अवघे सांगितले, अधिकाऱ्याची गोष्ट सांगितली, सोबत भट्टोबासांचीही भेट सर्व व्यवस्था सांगितली. तरी पाठको तो ठाव वेधी चला. तरी मी तुम्हाला अशी विनंती करतोय की तुम्ही त्या गावापर्यंत त्या अधिकाऱ्याला भेटायला एकदा चला. तव पाठकी म्हणितले, यावर पाठकांनी प्रत्युत्तर दिलं, ते तुम्हा पाळीतू अथवा न पाळीतू परी आम्हा संबंधा येऊ नये. त्यांनी तुम्हाला वृत्ती दिली अथवा नाही दिली, मला याच्याशी काहीही घेणं देणं नाही. दिली तरी मला आनंद नाही, नाही दिली तरी नाराजी नाही. परंतु आम्हा संबंधा येऊ नये, आम्ही संबंधामध्ये स्वग्रामा संबंधिया स्वदेशामध्ये आम्हाला येता येत नाही, आम्ही येणार नाही. जा. मग तो बिचारा मुलगा निघून गेला. मग तो गावा गेला, शेगावला गेला. अवघे अधिकार्या पुढे सांगितले. संपूर्ण घडलेली घटना अधिकार्या पुढे त्यांच्या मुलाने सांगितली. ते न येतीची, आणि अशा पद्धतीने माझे वडील काय इथे आलेले नाहीत. मग अधिकारी म्हणतले, यावर अधिकारी त्यांना म्हणाला, होती निर्धाराचे, त्यांनी खरोखर संन्यास घेतलेला आहे आणि संन्यासाचं खरं लक्षण हेच आहे. ते येते तरी तुम्हा वृत्ती न पाळितो. खरं तर मी तुम्हाला त्यांना बोलून आणा असं सांगितलं होतं, परंतु ते जर खरंच आले असते तर मी तुम्हाला ती वृत्ती दिली नसती, तुमची ती बंद केली असती, वृत्ती देणं बंद केलं असतं. खरोखर त्यांनी जसा शास्त्रामध्ये सांगितलेला संन्यास आहे, घरादाराचा त्याग आहे, तो त्यांनी तसा केलेला आहे. त्यामुळे आता आम्ही तुम्हाला आता विशेषे पाळूनी आम्ही न चुकता तुम्हाला ती वृत्ती देत जाऊ, ते धन देत जाऊ. मग त्याची वृत्ती तेही पाळिली आणि मग त्यांची ती वृत्ती, आजच्या भाषेत पुन्हा सांगतो, पेन्शन जी आहे ती कंटिन्यू ठेवली, नेहमी देऊ लागले, लक्ष देऊन बंद पडणार नाही याची ते काळजी घेऊ लागले. म्हणजे खरं तर यात असंही म्हणू शकतो की बऱ्याच वेळेला समोरचा माणूस आपली परीक्षा बघण्याचाही प्रयत्न करत असतो, किती खरोखर यांचा निर्धार किती आहे तो बघण्याचा प्रयत्न करत असतो, त्याच्यात आपण कळत नकळत नापास होत असतो. या ठिकाणी अधिकारी त्यांची परीक्षा घेत होता, जर त्यांनी परत आले असते तर यांनी संन्यास घेतलेला नाहीये, जसा तसा घरादाराचा त्याग केलेला नाहीये असं त्याने समजलं असतं, मात्र आले नाही, त्याला विश्वास पटला. अनुचित द्रव्य स्वीकारे दिंडोरी गोंदोबा शिक्षापन. अनुचित द्रव्य, उचित द्रव्य ते स्वकष्टार्जित असतं, कुणालाही न दुखवता आपल्या कष्टाने कमावलेलं, आणि इतर जे असतं ते अनुचित असतं. त्या द्रव्याचा स्वीकार केल्यानंतर दिंडोरी गोंदोबा हे रावसगावचे, त्यांना भटोबासांनी शिक्षापण केलं, रागवले. मग केतुलेनी एके काळे दिंडोरी गोंदोबाये भटोबासा पासी भिक्षा केली. या अगोदर त्यांची स्मृती आलेली आहे, म्हणून काही दिवसांनी भटोबासांजवळ दिंडोरी गोंदोबांनी अनुसरण संन्यास दीक्षा घेतला. ऐसा एकू दिसू तयाची माता पिता सरली. आणि काही दिवसानंतर त्यांचे आईवडील सरले. ऐसे तेही ऐकिले, असं त्यांना कळालं. आणि बाहिर वाहिरेची गोंदोबा स्वग्रामा गेले. आणि परस्पर भटोबासांना न सांगताच दिंडोरी गोंदोबा आपल्या स्वतःच्या गावाला गेले. तेथ भावापासून आपला वाटा द्रव्य घेतले. तिथं गेल्यानंतर एक आपले वडील वारलेत म्हणून भेटीला नाही गेले, तर तिथं जाऊन त्यांनी आपल्या भावाकडून माझा वाटा दे म्हणून त्यांच्याकडून द्रव्य घेतलं, धन घेतलं. आणि भटोबासाची भेटी आले. ते धन द्रव्य घेऊन भटोबासांच्या भेटीला आले.
भटोबास क्षेम नेदितीची. भटोबासांना हे अगोदरच कळल्यामुळे आलेल्या प्रत्येक साधकाला साधकाची भटोबास भेट घेत असत, क्षेमालिंगन गळा भेट घेत असत. भटोबासांनी यांना क्षेमालिंगन दिलं नाही, गळा भेट घेतली नाही. भटोबासी म्हणितले, काहीसे रागावून भटोबास त्यांना म्हणतात, हांगा ओमना कैसा हात ओढवला. हंगा म्हणजे अगा, ओमना म्हणजे वमना म्हणजे उलटी केलेली असताना ती आपण हातात धरतो का, हातात घेतो का? उलटी केली म्हणजे सांडली, त्याग केला, त्याच्याकडे पुन्हा वळूनही पाहत नाही. तसं तुम्ही संसार सोडलेला आहे, संसाराचा त्याग केलेला आहे आणि ज्या गोष्टीचा त्याग केला आहे ते पुन्हा आणायला कसा गेलास तू? इथे त्यागार्थी सांगितलेला आहे. ओमना कैसा वन वमन उलटी संपला विषय. उलटी केली का त्याबद्दल आपण विचारही करत नाही. आणण्याचं कसं, तसा त्याग कसा असावा. एकदा घरदार सोडलं, एकदा घरदार सोडलं का विषय संपला. त्याची मनात सुद्धा भावना होऊ नये की मला ते भेटायला हवं. आणि जो मनामध्ये अशी भावना ठेवतो, द्रव्याचा लोभ ठेवतो, त्याचं अनुसरण नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता बऱ्याच वेळा खरं तर अनुसरण, दीक्षा, संन्यास याचे खूप सारे प्रकार आहेत, शास्त्रसंमत आहेत ते. जसा परमेश्वराचं ज्ञान झालं, बोध झाला, बोधवंत आहे म्हणून अनुसरण घेणारे, त्यात ईश्वराच्या आवडीने, संसाराच्या भीतीने, हे सगळे आहेत. पण ज्ञान नसताना वेदेशी अनुसरला अनुसरणारे, देखोवेकी घरी राहण्यापेक्षा मार्गात राहिलेले बरं, असे यातही खूप प्रकार आहेत. पण त्या प्रकारामध्ये जेव्हा आपण अनुसरणाचा, दीक्षेचा विचार करतो आणि दीक्षेला गेल्यानंतर, दीक्षेला जायच्या अगोदर आपल्या सोयीचा विचार करतो, तेव्हा ते अनुसरण दीक्षा कितपत म्हणणं योग्य आहे. कारण जायच्या अगोदरच जर आपण आपली व्यवस्था होईल का, बऱ्याचशा भेटतात आम्हाला बरीचशी लोकं, असं आहे का मार्गात, हे भेटेल का, अशी व्यवस्था होईल का, तर अवघड आहे. जर संसार सोडला, ईश्वरासाठी आलो तर परमेश्वर सगळं सगळं सहाय्य करतात. कुष्ठियाचा दृष्टांत लक्षात ठेवायचा, सगळं सहाय्य करतात परमेश्वर. पण निघायच्या अगोदरच जर आपण त्याचा विचार केला तर मग अवघड आहे. म्हणून इथं वमन म्हणजे काय, वमन म्हणजे उलटी. उलटी केली का त्याचा आपण विचारही करत नाही आणि काहीच नाही, म्हणजे प्रॅक्टिकलमध्ये आणायचा तर विचार नाही, द सांभाळून ठेवायचा काहीच नाही, विषयच संपला. तसा आहे तसा संसाराचा त्याग हवा. मळवत सांडिले, मळवत मळ घाण समजून सांडिले आणि मागोते तेची हाती घेतले, पुन्हा तेच हातात घेतलं.
मळवत घाण म्हणून सांडलेला आहे. विष्ठा केली, संडास केली, तिला पुन्हा हातात घेत नाही. तसं आपण संसाराचा त्याग त्याचा केलेला, त्याचा विचारही करत नाही आणि तू पुन्हा हातात घेतलं. म्हणून भटोबासी शिक्षा आपण केले. भटोबास त्यांच्यावरती रागवले. गुरु भावंडी ही अवघा शिक्षा आपण केले. आणि संपूर्ण गुरु भावंडां भावंडही रागवले त्यांच्यावरती. अरे तू असं कसं केलं? मग कोणी स्वामींच्या वचनांचं निरूपण केलं असेल, कोणी व्यवहार सांगितला असेल, असं सर्वांनी त्यांना निरूपण करून रागवले सगळेच जण. शोधू मगती ते मागू ते जाऊनी सांडिले. मगती म्हणजे त्यांनी, ते म्हणजे द्रव्य, मागू ते जाऊनी पुनश्च आपल्या गावाला जाऊनी सांडिले, त्यांना देऊन टाकले. मग स्वीकारले. मग भटोबासांनी त्यांचा मार्गामध्ये स्वीकार केला. म्हणजे अनुसरण घेताना कळत न कळत सर्व संग परित्याग करून आल्यानंतरही जर आपण कर्मराहाटीच्या धनाची, द्रव्याची वासना, इच्छा जर ठेवत असेल तर ते शास्त्रसंमत नाहीये, योग्य नाहीये, असं या स्मृतीद्वारे भटोबासांनी सांगितलेलं आहे. ब्राह्मणा प्रश्ने शीतोदकानुवादू. ब्राह्मणांनी प्रश्न केल्यानंतर शीत आणि उदक याची व्याख्या किंवा याचा संबंध सांगितलेला आहे. एकू दिसू सियाळिये ऋतू भटोबासासी सकाळीची भोजन झाले. हिवाळ्याचे दिवस होते आणि त्या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये भटोबासांनी सकाळीच भोजन केलेलं होतं. बैसले असती, बैसलेले बसलेले होते. भटोबासा पुढा सगडी असे. आणि थंडीचे दिवस आहे म्हणून भटोबासांजवळ एक छोटीशी समोर शेगडी पेटवलेली आहे. ऐसे हात शेकीत असती, हात शेकतायत, थंडी जाण्यासाठी हात शेकतायत. भटोबासाची हाती संबंधाची मुदी होती. भटोबासांच्या हातामध्ये, भटोबासांच्या बोटामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी संबंधित अथवा श्री प्रभू बाबा संबंधित मुदी म्हणजे अंगठी होती. तिये मुदियेसी एक शीत लागले होते. भोजन भोजन केलेले असल्याने आणि त्यांनी भात खाल्लेला होता कदाचित, त्यामुळे त्यांच्या अंगठीला एक शीत लागलेलं होतं. तव ब्राह्मण एकू दर्शनासी आला. एक ब्राह्मण दर्शनाला आला होता. भटोबासा नमस्कारू करुणी बैसला. भटोबासांना नमस्कार केला आणि समोर बैसला. तव तेने ते शीत देखिले. भटोबासांच्या अंगठीला लागलेलं ते शीत त्या ब्राह्मणाने बघितलं.
आणि म्हणितले, आणि भट्टोबासांना तो म्हणाला, भटो हे काही शीत, एवढ्या सकाळीच तुमच्या हाताला शीत अन्न लागलेलं आहे, एवढ्या सकाळीच कसं बरं जेवण केलं? हे काही शीत, त्याचा बोलण्याचा मतीत अर्थ हा होता, हे काही शीत म्हणजे तुमच्या हाताला सकाळीच अन्न भाताचा कण कसा काय लागलेला आहे, किंवा जेवणाचा कण कसा लागलेला, अन्नाचा कण कसा लागलेला आहे, तुम्ही काय जेवण केलं का? भटोबास म्हणतात, भटोबासी म्हटले होय, हो मी जेवण केलं आहे. शीत लागे ते वेळी शीत, जेव्हा जेवण लागेल तेव्हा जेवण, म्हणजे जेव्हा भूक लागेल तेव्हा भूक, उदक लागे ते वेळी उदक, जेव्हा पाणीची गरज पडेल, जेव्हा तहान लागेल तेव्हा तहान. मग हातावरी उदक घेतले आणि मग पुनश्च त्यांनी हात धुवून घेतला, ते शीत धुवून घेतलं. तो उगाची राहिला, मग तो उगाच राहिला, मग मात्र काही बोलला नाही. खरं तर शास्त्राभ्यास जर केला तर खूप छोटे मोठे आचरण करणाऱ्या आचरणवंता पुरुषांचे खूप सारे भेद आहेत आणि म्हणून ज्याच्या ज्याचा न्यून अधिकार आहे, कनिष्ठ अधिकार आहे, हीन अधिकार आहे, त्याने मागे ते वेळी जेव्हा जेव्हा भूक लागेल तेव्हा तेव्हा घ्यायला हरकत नाही असं स्वामींनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे भट्टोबास श्रेष्ठ होते, आचार्य होते, अधिकरण होते, आहे उपलब्ध, त्यांना कदाचित भूक लागली म्हणून त्यांनी खाऊन घेतलेलं होतं. सृष्टी निर्वची शास्त्र अभ्यासू कथन, सृष्टीच्या निर्वचाच्या संदर्भातलं निरूपण करत असताना शास्त्राचा अभ्यास करावा असं भटोबासांनी सांगितलं. कौनी एकी नेनता भटोबासासी प्रश्न केला, कुण्या एका अज्ञानी माणसाने भटोबासांना प्रश्न केला, भटो हे सृष्टी नित्य की अनित्य? ही जी सृष्टी आहे, हे जे जग आहे ते नित्य आहे की अनित्य आहे? भटोबासी म्हणितले अनित्य, हे संपूर्ण जग सृष्टी अनित्य आहे. इतुलेनी ते उगेची राहिले, आणि मग तो जो प्रश्न करणारा नेनता होता तो गप्प बसला. यावरी भटोबासी म्हणितले, आणि मग भट्टोबास यावर म्हणतात, आत्महिता कारणे हे शास्त्र अभ्यासिती ना, म्हणजे शास्त्र अभ्यास केल्यानंतर, ब्रह्मविद्या अभ्यास केल्यानंतर आत्म्याचं भलं होईल, जीवाचं भलं होईल, आत्महित साधेल. म्हणून जरी शास्त्र अभ्यास करत नसाल कर करत नसाल तर हे सृष्टी कैसी रचली आहे, ही सृष्टीची रचना नेमकी कशी झालेली आहे, का झालेली आहे, ऐसे जाणावया कारणे तरी अभ्यासित का. म्हणजे एक शंका, एक पृच्छा, एक आप जिज्ञासा की नेमकं या जगाची रचना झालीच कशी आणि नेमकी कशी झालेली आहे, का झालेली आहे, याचा अभ्यास करायला हवा. याच्यासाठी तरी शास्त्र अभ्यास करायला हवं. नाही शास्त्र, हे शास्त्र अभ्यास केल्यानंतर आत्म्याचा उद्धार होईल, संसारातून मुक्ती मिळेल. शास्त्र अभ्यास केल्यानंतर ईश्वर प्राप्त होईल, ज्ञान असणारं ते मोचक होईल. यासाठी नाही केला तरी चालेल, पण हे जगाची निर्मिती, एवढं मोठं जग, वेगवेगळ्या गोष्टी ह्या कशा काय निर्माण झाल्या असतील, अशी जिज्ञासा. आणि ती जिज्ञासा पूर्ण होण्यासाठी हे आश्चर्यकारक, हे सगळं आश्चर्य मिटवण्यासाठी तर शास्त्राचा अभ्यास करायला हवा असं भट्टोबास म्हणतात. पण पुढे परी तेही नाही, म्हणजे आत्महिता कारणे तर शास्त्र अभ्यास हा जीव मनुष्य करत नाहीच, परंतु हे आश्चर्य उलगडण्यासाठी, आपली जिज्ञासा भागण्यासाठी त्याच्यासाठी सुद्धा शास्त्र अभ्यास करत नाही. म्हणून भट्टोबासांनी यात सांगितलेलं आहे, अरे बाबांनो नका आत्महितासाठी करू, पण निदान हे जगनिर्माण झालंच कसं, या सृष्टीची व्यवस्था कशी चालते, रचना कशी झाली, या जिज्ञासेपोटी तरी शास्त्र अभ्यास करा. पण शास्त्र अभ्यास करा, शास्त्र अभ्यास करायला हवा असं भट्टोबासांनी या स्मृतीमध्ये सांगितलेलं आहे. शास्त्र अभ्यास, ब्रह्मविद्या शास्त्राने काय काय होतं ते छो थोडक्यात सांगणं खूप अवघड आहे. जर ब्रह्मविद्या शास्त्राचा अभ्यास जर केला तर परमेश्वर मिळणार आहे, परमेश्वराचं ज्ञान प्रेम मिळणार आहे. अदृष्ट हेतू करणं हे शास्त्र दृष्ट मिळवून देतं किंवा अदृष्ट मिळवून देतं, परंतु या शास्त्राचा अभ्यास केल्याने अनेक फायदे आहेत. खूप छोटे मोठे अदृष्टपर आणि दृष्टपरही खूप सारे फायदे. मी नेहमी सांगत असतो की सगळ्यात मोठा जर ब्रह्मविद्या शास्त्राचा अभ्यास काय असेल ना, अर्थात ते शास्त्रात सांगितलेलं आहे की जी स्वस्थता आहे, जी दृढता आहे, जी बैठक आहे ना परमेश्वराच्या श्रद्धेवरती, ती पक्की बसते.
मला परमेश्वर कधीच कुठे कसेच काहीच कमी पडू देणार नाही, ही शास्त्राने दृढ प्रतीती येते. सगळ्यात महत्त्वाचा आत्ताच्या आजच्या भाषेतला आणि आजचा आपल्या दृष्टीचा महत्त्वाचा प्रश्न, अर्थात शास्त्राने ज्ञानप्रेम होतं, मी मगा सांगितलं तसं. परमेश्वरापर्यंत जाण्याचा मार्ग सापडतो. परमेश्वराकडे जाताना प्रत्येकाला शास्त्र काही ना काही देऊनच जातं, दृष्ट अदृष्ट सगळंच, मात्र एक आत्मविश्वास येतो. मग त्यामुळे हस्तीचा गजस्कंदी सांगितलेला आहे ना, ह्या बाह्य कुठल्याही प्रलोभनाने तो विचलित होत नाही. ज्यानं परमेश्वराच्या शास्त्राचा यथार्थ दहा बारा वर्ष चांगला अभ्यास केला असेल, दृढ प्रतीती येते. कुठल्याही जगातलं कुठलंही प्रलोभन त्याला आपल्याकडे खेचू शकत नाही. कुठल्याही गोष्टीची काळजी, चिंता त्याला करायची गरज नसती. आणि हे संपूर्ण येतं ते ब्रह्मविद्या शास्त्रानं येतं. म्हणून यासाठी तरी ब्रह्मविद्येचा अभ्यास गरजेचा आहे. आणि पुन्हा सांगेल, मी इथेच सांगतोय, म्हणजे मी तुम्ही हे यूट्यूबलाच ऐकताय तरीही सांगतोय की शास्त्र अभ्यास म्हणजे गुरुकडे जाऊन गुरुमुखे प्रत्यक्ष भेटून शास्त्र अभ्यास, हे जे आपण यूट्यूबद्वारे वगैरे जे श्रवण करतोय हे शास्त्र अभ्यासाला दृढ होण्याला एक जोड म्हणू शकतो. पण बोध परमेश्वराचा जसा तसा तो आहे, तो अधिकरणापासूनच होणार आहे. तर असो, आज या ठिकाणी थांबूया. याबद्दल तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळू शकता. उद्या भेटूया याच वेळेला स्मृतीस्थळावर. तोपर्यंत सर्वांना दंडवत हो.